साहेबांच्या विरुद्ध बोलतो तुम्ही. लायकी का तुमची?
बर बर
तुम्हाला वाटते का गाव सोडून पळून गेले ना तुम्ही आमदार तिथं भाड्याच्या रूम मध्ये?
बर कोण बोलताय? कोण बोलताय? कोण बोलताय? कोण बोलताय? ऐका ना, तुम तुम्हाला तुम्ही माझी लायकी काढताय. तुम्ही कोण? तुमचं नाव काय?
मा- माझं नाव सचिन पवार आहे, मी हिंगोलीहून बोलतो. तुमची लायकी मला माहित आहे. तुम्ही गाव सोडून पळून गेले तिकडे भाड्याच्या रूम मध्ये राहून इथं गोष्टी गोष्टी राहायली काय?
बर बर पंखा बंद करा. बर.
हा?
काय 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 काय?
भाड्याच्या रूम मध्ये राहून फेसबुक युट्यूब वरून गोष्टी राहायली काय? तुला माहिती आहे का कोणाची आपली लायकी काय, आपली पात्रता काय?
बर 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 खूप खूप छान शब्द वापरतोयस.
आपण पाच हजार घेऊन काय करतो, आपण दहा हजार घेऊन काय करतो?
खूप छान शब्द, खूप छान शब्द वापरतोयस.
लोकांना पाचशे पाच
खूप छान शब्द वापरतोयस.
पाचशे पाचशे रुपये घेऊन काय काय करते ते सगळे हिस्ट्री माहिती आहे आम्हाला.
बर काय बर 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 ऐक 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 ना, पाचशे रुपये घेऊन काय हिस्ट्री केली जरा सांग.
काय काय केलं, काय काय नाही आम्हाला नको सांगायला. काय केलं तू? पाच पाच हजार रुपये लोकांच्या मागे फिरले रे रात्र रात्रभर, आम्हाला माहित नाही का?
बर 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 कुठे फिरले जरा कुठे फिरले जरा दाखव, सिद्ध कर.
फिरली ना, फिरली ना.
ऐक, कुठे?
अरे तू तिथं राहिली तू ते आता मी तेच काम करते तू. तुला काय लोकांवर टीका करू ना, तुला साहेबांवर लोकांवर टीका करू ना.
बर बर हो, बोल ना, बोल बोल बोल. तुझे संस्कार तू तुझ्या तुझ्या आई वडिलांनी लावले.
तुझी लायकी वाटणार नाही.
ऐक ना,
तुझी लायकी तुला माहीत झालेली आहे. अयोध्या मॅडम, अयोध्या ताई, तुमची लायकी तुम्हाला माहीत झाली आहे, लक्षात ठेवा.
ऐक ना, ऐक ऐक ना, ऐक रे, अरे ऐक तू.
आपला परभणी जिल्हा सुटला, तिथला बी सुटाल. आगाऊ गोष्टी करू नका. आपली लायकी आहे काय आहे?
अरे तुझी लायकी ना संतोष बांगरची बांगड्या भरायची पण ठेवत नाही मी.
अरे माझी लायकी सोड, माझी लायकी तुझ्यापेक्षा दहा पट आहे.
ऐक, तुझ्या संतोष बांगरची, ऐक, तुझ्या संतोष बांगरची बांगड्या भरायची पण लायकी ठेवत नाही.
मला माहीत माही माही गोष्ट ऐक, माही गोष्ट ऐक, माही गोष्ट ऐक साहेब, माही गोष्ट ऐक.
ती तलाठीन कोण आहे? कोण आहे तलाठीन? नव्वद लाखाची एफडी तोडली म्हणून एवढं सगळं तुम्हाला मिरच्या झोमतायत ना.
तू साहेबांच्या पोर बोलायली, साहेबांच्या बद्दल बोलायली, तू आमदार साहेबांच्या बद्दल बोलायली, तुला घरचं चांगलं.
अरे काय आमदार, ए चल फुट.
तुझी लायकी नाही बोलायची, तुझी लायकी नाही, तुझी लायकी.
त्याला ऐक ना, ऐक, त्याला हिंगोली जिल्ह्यातल्या लोकांनी हिंगोली जिल्ह्यातल्या लोकांनी दहा दहा रुपयाची देणगी देऊन त्याला आमदार केलेले.
एक काम कर, अयोध्या अयोध्या तुला असं वाटत असेल ना तुम्ही लई तू लई पॉवरफुल आहे, तू नेती झाली, टीव्हीवर येऊन बोलायली तर तू कमेंट चालू कर, तू कमेंट चालू कर, तुला तुझी लायकी माहित पडते पाच मिनिटात.
तू कशाला तू कशाला माझी लायकी काढतो? तू कशाला माझी लायकी काढतो? तू तू बर बर तू कशाला, अरे ऐक ना, संतोष बांगर एक ऐक, संतोष बांगर तो काय आहे ना, त्याची लायकी काय आहे ना, तुम्ही लोक त्याच्या फक्त छक्का तुम
अरे संतोष बांगर आमचा बाप आहे. तुझे बाप किती येते बघ. संतोष बांगर बी तुझा बाप होता पहिले. संतोष बांगर आमचा बाप आहे. तुझे बाप तुझा बाप किती आहे?
बर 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 हो बर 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 ऐक ना, त्या नामर्दला त्या नामर्दला सांग मला फोन करायला.
तुम्ही पाच पाच हजार रुपये द्यायला की पाच रुपये द्यायला की बातम्या द्यायली, तुला घरचे झाली काय?
त्या नामर्दला सांग मला फोन करायला. तुझ्यासारखे किती तीन पाच लोक फोन करतायत.
अरे घोबरडी तोंडाची, आपली लायकी आपण सोडायला किती आपण तू नाम रे तू हे आहे, तू हे ग, तू हे ग लोकांच्या सोबत लोकांच्या लोकांचे पैसे घेऊन बोलायची, लोकांचे पैसे घेऊन लायकी काय बोलायची
नामर्द तो नामर्द आहे, तो नामर्द आहे म्हणून तुमच्यासारख्यांना फोन करायला लावतो. त्याच्यात हिंमत नाहीये, त्याच्यात हिंमत नाहीये, तू त्याच्यात हिंमत नाहीये ना मला फोन करायची. ऐक ना, खानदानी मराठा आहे, ऐक, खानदानी पाटील मराठा आहे मी, त्याची हिंमत नाही मला फोन करायची.
लोकांच्या बद्दल टीका करायची.
हा, मराठ्यांच्या पोरीला ऐक, मराठ्यांच्या पोरीला भिडायची त्याची हिंमत नाही. अरे फोन ठेव, ठेव फोन, अरे ठेव फोन.
आता तुझ्या
आणि ऐक, तुझ्या नामर्दाला सांग मला फोन करायला.
सन्माननीय आमदार
तुझ्या नामर्दाला सांग मला फोन करायला. जात बापाला पाठव, पळ पळ, बापाला पाठव, बापाला पाठव, अरे बापाला पाठव, बापाला पाठव, चल निघ.
अरे तुला बाप.
या फोनमध्ये त्यांना प्रचंड वेगवेगळ्या पद्धतीच्या धमक्या या संतोष बांगर यांच्या समर्थकांकडून देण्यात येत आहेत. अयोध्या पौळ यांनी देखील संतोष बांगर यांच्या समर्थकांचा चांगला समाचार घेतलेला आहे. अयोध्या पौळ यांनी संतोष बांगर यांना तलाठीनबाई कोण अशा पद्धतीचे प्रश्न विचारल्यानंतर, तलाठीनबाईंचं काय अशा पद्धतीचे प्रश्न विचारल्यानंतर संतोष बांगर समर्थकांचे प्रचंड रागाने त्यांनी त्यांना उत्तरं दिलेली आहेत. तर मंडळी, अयोध्या पौळ या सध्या शिवसेना ठाकरे गटाच्या रणरागिणी म्हणून maharashtra त प्रसिद्ध आहेत. शिवाय शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्या म्हणून त्यांची मराठवाड्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात ओळख निर्माण झालेली आहे. आणि अशातच आता हे धमक्यांचे फोन आणि इतर गोष्टींमधनं या सगळ्या गोष्टींचा त्रास सध्या अयोध्या पौळ यांना दिला जातोय. संतोष बांगर यांचे तथाकथित घोटाळ्याचे प्रकरण अयोध्या पौळ यांनी बाहेर काढण्याचा सपाटा लावलेला आहे आणि यातच आता समर्थकांची त्यांच्यावरती नाराजी आणि धमक्यांचे फोन अयोध्या पौळ यांना येत आहेत. अयोध्या पौळ यांनी संतोष बांगर यांच्या घोटाळ्याचे सगळे पुरावे देऊन बाहेर काढल्यामुळे त्या सगळ्या पैशांचा आता नायनाट झालेला असल्यामुळे समर्थकांची देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. हे घोटाळे बाहेर काढल्यामुळे त्यांना जो मिळणारा पैसा होता तो पैसा बुडाला असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. अयोध्या पौळ यांनी या सगळ्या गोष्टींचा खरपूस समाचार घेतलेला आहे. अयोध्या पौळ यांनी संतोष बांगर आणि त्यांच्या समर्थकांना चांगलेच टोले लगावलेले आहेत.